विकास माझ्या प्रभागाचा, मी होणार नगरसेवक या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज लोणावळा नगर परिषद रणधुमाळी इतकी जोरामध्ये सुरू आहे की प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आपला प्रचार कसा आणि किती लोकांपर्यंत पोहोचवावा ही खूप म्हणजे लोकांनाच घाई लागली. प्रत्येक उमेदवार एक आतुरता निर्माण झाली की कधी मतदान होतंय आणि कधी एक ते निर्णय लागतोय. अशामध्येच आज आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक 9 मधून एक असं व्यक्तिमत्व आहे जे व्यावसायिक दृष्टिकोनातून खूप पुढे आहे, समाजकार्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे. आपण प्रत्यक्षात त्यांच्याशी संवाद साधून
जे कॅडबरी किंवा पार्ले दुधाचा व्यवसाय आहे माझा आणि भरपूर एक 8-10 एजन्सी आहेत माझ्याकडं आणि माझ्याकडं आज 40 एक पोरं कामाला आहेत. आणि राजकारण किंवा राजकारणपेक्षा मी समाजकारणमध्ये भरपूर 15-20 वर्षापासून आहे.
समाजकार्य करत असताना तुम्हाला कोणकोणते अनुभव आले की तुम्ही तुमच्या माध्यमातून, व्यवसायाच्या माध्यमातून म्हणा किंवा इतर गोष्टींच्या माध्यमातून म्हणा, तुम्ही असे कोणते कोणते उपक्रम राबवलेत की जेणेकरून समाजापर्यंत तुम्ही पोहोचलात?
सिद्धार्थनगरमध्ये माझा जन्म झाला आणि सिद्धार्थनगरमध्ये जन्म झाल्यानंतर मी जेव्हा माझ्या व्यवसायामध्ये पुढं आलो त्याच्यानंतर तिथली जी लोकं, मला खरंच असं वाटलं नव्हतं की मी राजकारणामध्ये येईन, हे खरंच बोलायचं तर.
अच्छा.
आणि तिथली लोकं माझ्याकडं आले की भाऊ माझं हॉस्पिटलचा प्रॉब्लेम आहे, भाऊ माझं एज्युकेशनचा प्रॉब्लेम आहे, भाऊ माझं तिथल्या काय प्रॉब्लेम आहे ते नगरपालिकेमधून सॉल्व्ह होत नाही. तर त्याच्यामुळे मी एक 10 वर्ष पहिले काही लोकांचं मी बोलला इथला एक नगरसेवक जर का आपण निवडून दिला तर हे माझ्याकडचे प्रॉब्लेम थोडेसे कमी होतील.
कमी होईल. अच्छा.
तर त्या टायमी आम्ही 10 वर्ष पहिले संजय गायकवाडांना निवडून दिलं,
हां, ठीक. जो कोण नगरसेवक असेल तुमच्या प्रभागातला तो.
त्याला निवडून दिलं.
हां.
त्याला निवडून दिल्यानंतर त्यांनी त्यांच्या पद्धतीने कामं केली.
अच्छा.
परत 5 वर्ष गेले, परत मी म्हणलो आपण परत एक जणाला निवडून दिलं, तिथं निवडून दिलं.
अच्छा.
पण हे जेव्हा करताना मला असं वाटलं काय मुबीन आज माझ्याकडं लोक गणपती झालं किंवा आज जयंती आली किंवा नवरात्र आली किंवा जे काय सण येतात त्याच्या पावत्या आणल्या किंवा काय असं त्याची माझ्याकडे लोक येतात, मी त्यांना असं विचार करतो यार माझा जन्म इथं झाला, लोक माझ्याकडे येतात, लोणावळ्याचे पण लोक येतात.
पण मला असं वाटतंय आता का मला कुठंतरी आज नगरसेवक झालो तर मला ही मोठ्या लेवलला कामं करता येतील.
नगरसेवक झाल्यावरती.
हां, नगरसेवक झाल्यानंतर मला मोठ्या लेवलला कामं करता येईल. तर मी ह्याच्यावरती मला वार्डातले आपले माझे लोक आहेत, अरे बाळा तू ह्या टाईम मी जर का तू स्वतः उभा राहा, असं लोकांनी आग्रह केला का मुबीन तू स्वतः उभा राहा आणि स्वतः उभा राहून तू निवडून येशील. तर मी ह्याच्यावरती प्रभागामध्ये चर्चा केली 2 महिन्या पहिले का मी असं करू का, माझ्या आई बहिणी आहेत किंवा माझे वडीलधारी माणसं आहेत त्यांना त्यांच्या संग पहिले चर्चा केली का बाबा मी आई उभं राहू का इलेक्शनला.
अच्छा.
तर लोकांचं मनापासून मला हा ठीक आहे मुबीन, लोक बोलत गेले, ते चालत गेलं चालत गेलं आणि मला कधीच समजलं नाही की मी उभं कधी इलेक्शन राहिलो.
राहिलो.
खरंच सांगायचा का मी कधी इलेक्शन उभं राहिलो तेच मला कळलं नाही.
अच्छा.
त्याच्यानंतर इलेक्शनचं जेव्हा म्हणजे फॉर्म भरायची डेट आली, आम्ही फॉर्म भरलं. फॉर्म भरल्यानंतर आज जेव्हा मी प्रभागात फिरतोय तर माझ्यावरती खूप मोठी जबाबदारी आली असं मला वाटायला लागलं.
प्रभागामध्ये तुम्ही फिरत असताना तुम्हाला अशा कोणत्या समस्या म्हणजे अडचणी दिसतात? आज तुम्ही तुम्ही सांगितलं की बरेचसे लोक माझ्याकडे येतात, ते मला सांगतात ते आमची कामं करून द्या. मग तुम्ही जेव्हा आता प्रभागामध्ये तुम्ही आता ज्या प्रभागामध्ये राहिले, तुमचा जन्म झाला आहे, अशा कोणत्या अडचणी निर्माण कधी तुम्ही पाहिलं असेल त्यावेळेस पण, किंवा या प्रभागांना या अडचणींना मला सामोरं जावं लागत आहे, ते मी पूर्णपणे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल.
अडचणी आहेत ना साहेब, मला अडचणीत जास्त दिसायला लागल्यात. म्हणजे असं आज आहे ना नॉर्मल तिथं टॉयलेट घरामध्ये नाही आहेत.
अच्छा.
माझ्या आई बहिणी ज्या आहेत टॉयलेट घरामध्ये नाही आहेत. ठीक आहे, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला थोडा टाईम जाईल मला, पण तिथं स्वच्छता, टॉयलेटमध्ये स्वच्छता पण नाही आहे,
स्वच्छता टॉयलेटमध्ये.
नल नाही आहे किंवा पाणी नाही आहे, टाकी फुटलेली होती.
हां. अच्छा.
पाणी आज मी जेव्हा काम चालू केलं तेव्हा 6 महिन्यापासून पाणीचा एवढा मोठा प्रॉब्लेम होता. तो प्रॉब्लेम आम्ही CEOकडे जाऊन किंवा माझे काही राजकीय रिलेशन आहे त्याच्यामध्ये जाऊन आम्ही 4 दिवसात तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. आज प्रवाहामध्ये चांगल्या पद्धतीने पाणी येते.
प्राथमिक सेवा सुविधांचा अभाव तुमच्या प्रभागामध्ये आहे हे तुम्ही सांगता.
हो, आज लाईटीचा हे किरकोळ किरकोळ प्रॉब्लेम आहे, लाईटीचा प्रॉब्लेम आहे. किंवा आता सोनार गल्ली, सोनार गल्लीच्या मागची गटर परिस्थिती मी जेव्हा बघितली ना मला स्वतः लाज वाटली.
अच्छा.
तर तो प्रॉब्लेम आहे. त्याच्यानंतर आज माझ्या तिथली पोरं त्यांना मार्गदर्शन मी चांगलं का करू शकतो, कारण का त्यांच्यात माझा जन्म झाला आहे, तिथं माझे हात फुटलेत.
अच्छा.
आम्ही जेव्हा तिथं खेळत होतो तिथल्या पोरांचं मार्गदर्शन मुबीन इनामदार मी का करू शकतो, कारण का त्यांच्यात मी मोठा झालो आहे. आजच्या घडीला मला त्यांना हे मार्गदर्शन व्यवसायामध्ये करायचं आहे. तिथल्या माझ्या आई बहिणी आहेत, महिला आहेत ज्या आज अगरबत्ती किंवा काही पण म्हणजे महिला उद्योग आपण घरगुती
म्हणजे घरगुती लघु उद्योग व्यवसायाच्या दृष्टिकोनातून तुम्ही
करू शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी जो आम्ही आता लोकांसंग बोलतोय, फक्त बोलणं नाही, हे करणं गरजेचं आहे.
करणं महत्त्वाचं आहे.
कारण का जर का एखादा बाहेरचा जर का तो दुसरा माणूस आहे त्यांच्यातला मोठा किती झालेला नाही, त्या माणसाला बोलून पळता येतं, मला पळता पण येणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीची आता जबाबदारी वाटते. जेव्हा मी आज प्रभागात फिरतोय, इलेक्शन ही जनता करते हे मला असं वाटायला लागले.
म्हणजे हे इलेक्शन जनताचं आहे, हे इलेक्शन मुबीन इनामदारचं राहिलेलं नाही. मी निवडून येईन हे मला जनतेच्या वरती 100% विश्वास आहे. मी निवडून यायचा मला आता कुठं संशय राहिलेला नाही. पण ह्याच्या पुढची जी कामं आहेत मनापासून सांगतोय. काल रात्री 1 वाजता 12:30 वाजता मला काही माझी तिथली पोरं जमली, तिथं मी रात्री गेलो 11:30 वाजता काहीतरी गेलो, जस्ट जेवण झालं, मी राऊंड मारायला गेलो. तिथं सगळे जमले होते. बोले भाऊ तू इथं लक्ष द्यायची गरज नाही आहे, तू बाकी गोष्टीवरती तुझ्या शरीरावरती पण लक्ष दे, तू थकलाय. मी म्हणलं थकलो नाही आहे, आता तर माझ्यात एनर्जी आलेली आहे.
बरोबर.
तुम्ही लोक जे प्रेम करताय, तुम्ही जे प्रेम दाखवताय, जेव्हा मी तिथं जातो माझ्या ज्या आई बहिणी आहेत माझ्या डोक्यावर हात ठेवते, बाळा तू टेन्शन नको घेऊ, अरे तू निवडून आला. अरे मी म्हणलं आई तसं नाही आहे, माझं काम आहे सगळ्यांच्या घरी जाणं.
अशा वेळेस एक नवीन प्रेरणा, नवीन उत्तर, एक ऊर्जा निर्माण होते असं.
अहो ऊर्जा निर्माण होतीये आणि त्या ऊर्जेतून जबाबदारी वाढतीये 100%.
बरोबर.
वारंवार मी म्हणतोय, नगरसेवक म्हणजे लोकांचा सेवक आणि तिथल्या लोकांची सेवा करायची आहे आणि त्यांच्या लोकांना मार्गदर्शन करून तिथले पोरं किंवा त्यांना पुढे घेऊन जायचं, ही मोठी जबाबदारी.
तुम्ही आता एक स्वतः व्यावसायिक आहात, बरोबर. मग रोजगाराच्या दृष्टिकोनातून या तरुण पिढीला एक योग्य त्या पद्धतीने रोजगार उपलब्ध होऊ शकतो तुमच्या माध्यमातून?
साहेब मी ह्याच्यावरती पहिले पण माझे 2-3 वेळा बोललोय मी. बघा, सिद्धार्थनगरपासून सिद्धार्थनगर, रोहिदासवाडा, गावठाण, नवा बाजार हा माझा 9 नंबरचा जो प्रभाग आहे, ह्याच्यामध्ये आम्हाला व्यवसाय तर करायचाच आहे, पण आपला हा लोणावळा हा टुरिस्ट प्लेस आहे.
अच्छा.
ह्या पोरांना बाहेर कुठं व्यवसाय कसा करू शकतो ह्याच्यावरती मी बोललोय. जसं एक हाऊस रायडिंग, जसं आज महाबळेश्वरला तुम्ही जाता तिथं लोणावळ्यासारखं एक हाऊस रायडिंगचा एक प्रोजेक्ट आपण इथं आणू शकतो.
येस. Horse riding.
House रायडिंगचा समजा महाबळेश्वरला तुम्ही बघितलं असेल, तुम्ही पण गेलेत ना महाबळेश्वर, तिथं आज 500-100-200 घोडे आणले तर त्या सिद्धार्थनगरच्या लोकांना तिथं आपण जे बाहेर टपऱ्या टाकल्या त्यांना ते व्यवसाय देऊ शकतो.
बरोबर. व्यवसाय देऊ शकतो.
नगरपालिकेचं हॉस्पिटल होतं आहे, त्या हॉस्पिटलमध्ये लोकांना जॉब भेटावं माझ्या लोकांना, त्यासाठी 100% मला कष्ट घ्यायला लागतील आणि त्यासाठी मी कष्ट घेणार साहेब.
येस.
आणि राहिला विषय महिलांच्याबद्दल मी बोललो तुम्हाला.
ओके. आपल्या प्रभागातील मतदारांना काय संदेश द्याल आपण?
माझ्या प्रभागाच्या लोकांना मी एक संदेश मला एवढंच द्यायचा आहे की मला जनतेचं सेवक व्हायचं आहे आणि माझ्या आई बहिणी, माझे भाऊ, माझे वडीलधारी लोकांनी मला मनापासून प्रेम दिलं आहे, पण ते मतदारातून पण त्याला व्यक्त करा. मी तुमच्यावरती माझी एक रिक्वेस्ट पण बोलू शकतो किंवा मला काम करायची संधी द्या आणि मी कामात कुठंच कमी नाही पडणार, ही मी आज देवाच्याला साक्षी ठेवून गवाही देतो.
नक्कीच सर.
आपले विचार आणि आपली कामं हे दोन्हीही मिळते जुळते आहेत, जेणेकरून आपल्या कामाला आपल्या विचाराची जोड मिळते, तेव्हाच माणूस पुढे काहीतरी आयुष्यामध्ये प्रगती करू शकतो. हे आपण खरंच दाखवून दिलेलं आहे.
100%.
तर मी सर्वांना सांगू इच्छितो की आज प्रत्येकजण सांगतो की मी हे करील, मी ते करील, नाही का, म्हणजे माझ्या ह्याच्यामधून मी रोजगार उपलब्ध करेल. परंतु एक व्यवसाय दृष्टिकोन म्हणत की त्या व्यवसाय दृष्टिकोनातून एक सामाजिक दृष्टिकोन, म्हणजे समाजाच्या पण विचार करणारा आणि त्या समाजामध्ये पूरक असणाऱ्या गोष्टींचा पण विचार करणारा असं एक व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत होतं. अशाच परत एका कार्यक्रमामध्ये आपण पुढे भेटूयात. तुर्तास धन्यवाद.